आपण पाहत आहात Super Fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणीत रॉयल मेन्स अँड फुटवेअरचा भव्य शुभारंभ. रॉयल मेन्सचे अभि गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. शहरातील नारायण चाळ परिसरात रॉयल मेन्स अँड फुटवेअरचा भव्य शुभारंभ 23 सप्टेंबर रोजी रॉयल मेन्सचे सर्वेसर्वा अभि गायकवाड यांच्या तसेच परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तरुण व्यावसायिक राम उर्फ सोनू सुरेश इंगोले यांनी कपड्याच्या मार्केटमध्ये ब्रँड असणारे रॉयल मेन्सची फ्रँचायझी घेऊन भव्य असे दालन उभे केले आहे. या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल पाटील म्हणाले की, तरुणांनी उद्योग व्यवसायात पुढे येऊन काम केले पाहिजे. स्वतःच्या पायावर उभे राहून आर्थिक संपन्न व्हावे, ज्यामुळे आपण इतरांनाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. सोनू इंगोले या तरुणांनी कमी वयात कपड्याच्या व्यवसायात पदार्पण करून आदर्श निर्माण केला आहे. तरुणांनी व्यसनाच्या नादी न लागता उद्योगाकडे आणि व्यवसायाकडे वळावे, असे त्यांनी उपस्थितांना संबोधित करत व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. रॉयल मेनचे सर्वेसर्वा अभि गायकवाड यांनी कपडा व्यवसायात स्वतःचे ब्रँड तयार करून या माध्यमातून तरुणांना व्यवसाय करण्यासाठी रॉयल मेनची फ्रँचायझी देऊन केली आहे. महाराष्ट्रभर विविध शाखा त्यांच्या उघडण्यात आल्या आहेत. यात 172 क्रमांकाची परभणी येथील ही शाखा आहे. त्यांनी सोनू इंगोले यांना व्यवसायासाठी शुभेच्छाही दिल्या, तसेच पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्घाटन कार्यक्रमास इंगोले परिवारातील सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते.
घेऊन येणार आहेत दसरा दिवाळीसाठी. रॉयलची आपली ओरिजिनल शाखा 172 आज उद्घाटन झालेलं आहे.
बर का, कुठल्या कपड्याचं का, कुठल्या कुठल्या?
स्वतःची आपली स्वतःची नाणेकाची रॉयल उद्योग समूहामध्ये.
त्याच्यात काय काय भेटेल आता परभणीकरांना?
परभणीकरांना आपल्याला shirt, T shirt, branded linen, jeans, short, T shirt, night pant सर्व भेटेल.
रेग्युलर जे आपल्याला आवडते या पद्धतीचेच कपडे त्यांना भेटतील.
एकदम एक से एक व्हरायटी आपण उपलब्ध करून देणार आहे परभणीकरांच्या सेवेमध्ये.
बरं, आता हे व्यवसाय सुरू केला, या व्यवसायाबद्दल काय सांगाल की इतक्या कमी वेळामध्ये आपण ही व्यवसाय सुरू केलाय आता?
आपलं स्वतःचं स्वप्न होतं माझं.
बर बर बर, काय सांगाल तरुणांना की बाबा आपण करू शकतो काम?
हा, स्वप्न होतं. करू शकतो. आपला मराठी उद्योजक एकदा मनात जर विचार केला तर आपण एक मनात मनात जर आला विचार तर आपण 100% करू शकतो.
आता हे जे कपडे आहेत ते मुलांचे का वरिष्ठांचे, कुणाचे भेटतात जास्त?
सर्वांचे, मुलांचे, छोट्या फक्त लहान मुलांचे सोडून मोठ्या मुलांचे.
मोठ्यांचे. बरं, यापुढे देखील आता वाढवण्याचा काही दृष्टिकोन आहे कपड्यांच्या बाबतीत?
हो, आहे.
काय प्लॅनिंग आहेत काय?
आहे, प्लॅनिंग आहे.
काय आव्हान कराल परभणीकरांना?
ग्रुपचे अध्यक्ष अभि गायकवाड इथं उपस्थित झालेले आहेत. अतिशय कमी वयामध्ये त्यांनी हे व्यापार सुरू केला. जवळपास 172 काही त्यांच्या आज आउटलेट सुरू झालेले आहेत आणि वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी हे उपक्रम सुरू केला आणि आज पाहता पाहता फिनिक्स पक्षासारखं जसं राखेतून वर उडलं जातं, तशा प्रकारचे यशस्वी उद्योजक म्हणून ते आज संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहेत. परभणीमध्ये सुद्धा आमच्या सोनू इंगोले, कुठे आहे सोनू? सोनू इंगोलेनं हे आता नवीन शाखा किंवा नवीन ब्रांच त्यांनी इथं ओपन केलेला आहे. त्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी हे कार्यक्रम ही एजन्सी, हे दुकान सुरू केल्याबद्दल त्याला सुद्धा लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
साहेब, आपण सुद्धा तरुणांसाठी रोजगार मेळावे घेतो, उद्योग उभारण्यासाठी देखील अनेक मार्गदर्शन, काय सांगाल आजच्या परभणीला तरुणांना?
युवकांना एवढं सांगतो, पुढे अभिप्राय थोडं पुढे पुढे असं युवकांना एवढं सांगेल की आपण व्यसनापासून दूर राहायला पाहिजे. व्यसन कामाचं असलं पाहिजे, व्यसन कष्टाचं असलं पाहिजे, व्यसन आपलं शरीर, आपलं समाज खराब करणारं नसलं पाहिजे, तर उन्नती करणारं व्यसन आपण केलं पाहिजे. म्हणून अशा प्रकारच्या युवकांनी खऱ्या अर्थानं दुसऱ्या युवकाला सुद्धा एक प्रेरणा देतात. म्हणून अशा प्रकारच्या युवकांना सुद्धा आपण पाठीवर थाप मारली पाहिजे. आम्ही याच्याबरोबर तनमन धनाने आहोत आणि भविष्यामध्ये परभणीमध्ये अशा प्रकारचे नवीन नवीन उद्योग निश्चित सुरू होतील.
साहेब, एक गैरसमज आहे की ग्रामीण भागातून आलेला तरुण शहरात काही करू शकत नाही, म्हणून सोनूने ही गोष्ट फोडून टाकलेली आहे. काय सांगाल, आदर्श काय घेताल तरुणाई सोनूचा?
ग्रामीण भाग असेल किंवा मराठी तरुण असं म्हणलं जातं, गैरसमज आहे की थोडं उद्योगामध्ये माग आहे, पण असं काही नाही.
जी जी
मराठी तरुण सुद्धा सगळ्या उद्योगामध्ये पुढे आहे. शेवटी आपल्यामध्ये जिद्द चिकाटी असली पाहिजे, काम करण्याची, मेहनत करण्याची, सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची एक ताकद स्वतःमध्ये आपण विकसित केली पाहिजे. स्वतः आपण आपलंच मार्गदर्शन केलं पाहिजे आणि मार्गदर्शक असलो पाहिजे तर निश्चित आपला विकास होतो. पण अशा प्रकारचे यशस्वी युवकांना आम्ही निश्चित साथ देऊ आणि भविष्यामध्ये तुम्हाला परभणी बदललेली दिसेल.
Yes, thank you.
धन्यवाद.
उद्योग क्षेत्रात उतरला आणि सोनू सारखा तरुण सुद्धा आपल्या पाऊलावर चालत आहे. आज परभणीमध्ये असं ब्रँड आलेलं आहे की त्याच्यामुळे तरुणाईंना सुद्धा काहीतरी करण्याला ऊर्जा भेटली. काय सांगाल?
एक काळ होता ज्यावेळेस आपण सुरुवात केली होती त्यावेळेस मला मार्गदर्शन करण्यासाठी कोण नव्हतं, पण आपण मराठी माणूस असल्यामुळे आपले विचार सगळे मिडल क्लास फॅमिली असल्यामुळे आपले विचार पण सगळे वेगळे असतात की आपण पण काम करणार, 12 तास काम करून 10-12 हजार रुपये पगार घेणार. पण माझे विचार वेगळे असल्यामुळे आधीपासून मी जिद्दी होतो. आयुष्यात भरपूर व्यवसाय केले, पण एक व्यवसाय मला जो समजला, मी त्यात शिकलो व त्यात मी सक्सेसफुल झालो. त्यानंतर मी ठरवलं की आपले मराठी युवा उद्योजक सर्व त्यात आणायचे. आज आपले जवळजवळ 178 मराठी युवा उद्योजक आपला रॉयल बिझनेस करते व त्यांना मी स्वतः मार्गदर्शन करतो, कारण मला मार्गदर्शन करण्यासाठी कोण नव्हतं. आज मी त्यांना आहे. सोनूला पण मार्गदर्शन केल्यामुळे आज सोनूची शाखा आपलं भव्य उद्घाटन सोहळा तुम्ही पाहू शकता संपन्न झालेले आहे. व तसेच त्याला पुढं पण खूप सपोर्ट राहिला आमचा.
इथे प्रश्न गंभीर होतो की तरुणाई नेहमी म्हणते की रोजगार नाही आणि सरकारनं द्यायला पाहिजे किंवा यात स्वतःवर तुम्ही जसं म्हणता स्वतः निर्भर होणं गरजेचं आहे, याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, स्वतः निर्भर होणं खरंच गरजेचं आहे, कारण सरकार कधी देईल व नाही देईल ह्या गोष्टीवर जर आपण अवलंबून राहिलो तर आपलं काहीच होणार नाहीये. स्वतःची वाट स्वतः निर्माण केली पाहिजे. आयुष्यात स्वतःला करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहे. तुम्ही थोडे दिवस काम करून पैसे कमवून नंतर व्यवसाय करू शकता, पण डोक्यात एक जिद्द ठेवा, कोणाच्या आशेवर राहू नका, स्वतः निर्भर व्हा व स्वतः व्यवसाय करा.
आणि मराठी माणूस म्हणून आपण जे उद्योग व्यवसायासाठी म्हणताय की मराठी माणसांना उद्योग क्षेत्रामध्ये पाऊल टाकल्यानंतर यशस्वी होऊ शकतं, हा एक गैरसमज कसा दूर होईल आपल्या माध्यमातून?
कसं आहे, आपल्या मराठी मुलांच्या मनात आधीपासून घरच्यांनीच भरलेले आहे की बाबा आपल्याच्याने होणार नाही, आपल्याकडे पैसे नाही, आपण व्यवसाय करू शकत नाही. हे असलं आपल्या घरच्यांनीच आपल्या मुलांना चांगलं प्रमोट केलं पाहिजे, चांगलं सांगितलं पाहिजे, त्याला सपोर्ट केला पाहिजे की तू पुढे कर, आम्ही तुझ्या मागं खंबीरपणे उभे आहे. अशी साथ जर दिली तर आपला मराठी उद्योजक चांगल्या प्रकारे काम करू शकतो, मी तरी म्हणतो.
आता आपण आलात परभणीमध्ये, सोनूभैयाचे इतके मित्र परिवार पाहिलात आपण, ही तरुणाई पाहिली, कसा आनंद झाला, काय सांगाल सोनू?
तरुणाई तर कसं आहे, सोनूची तर असेलच, पण मी महाराष्ट्रातील लोकांचं प्रेम, जनता कमावलेली आहे, कारण सर्वांना माझा स्वभाव तसंच आपलं रॉयलचं काम माहिती आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रावर आपल्याला आज ओळख निर्माण केलेली, एक वेगळी छाप निर्माण केलेली आहे. तुम्ही स्वतः पाहिले असेल. तसेच आता सोनूसाठी पण हे प्रेम सर्वांचं असावं माझी इच्छा आहे. सर्वांनी आपल्या रॉयल मेन्सवेअरला सोनूच्या दुकानात येऊन व्हिजिट करावं, खरेदी करावं व त्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करावं, माझी ही इच्छा राहील सोनूसाठी. मेन्सवेअर नावाने भरपूर वेगवेगळ्या दुकानं असतील वगैरे, पण आपली ओरिजिनल शाखा ही एकच आहे. तुम्हाला आपला.